मित्रांनो नमस्कार. जिल्हांतर्गत ऑनलाईन बदली प्रक्रिया व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, बदली प्रक्रिया ही नक्की होणार आहे, पार पडली जाणार आहे आणि आता अशी खात्रीशीर माहिती मिळते की उद्यापासून म्हणजेच बारा जुलै ते पंधरा जुलै या चार दिवसाकरिता संवर्ग एक मधील शिक्षकांना आपलं प्राधान्यक्रम भरण्यासाठीची सुविधा देण्यात येणार आहे. तसं त्यांना उपलब्ध करून देण्यात देण्यात येणार आहे आणि त्यांनी आपले प्राधान्यक्रम भरायचे आहे. पण मित्रांनो, ही बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी आपल्या ज्या काही आणखीन एक दोन शंका आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेला घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची शंका म्हणजे मला कोणत्या शाळा दिसतील. तर मित्रांनो, यापूर्वीही आपण कधीतरी याबाबतीत चर्चा केलेली आहे. आपणही वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इतर यूट्यूब चॅनल माध्यमातून पाहिलं असेल की सध्या संवर्ग एक ज्यांची जी बदली प्रक्रिया पार पाडली जाणार आहे, ज्यामध्ये दिव्यांग कर्मचारी असतील, त्रेपन्न प्लस असतील, परितक्त्या, विधवा, माजी सैनिक किंवा दुर्धर आजाराने किंवा बहुविकलांग मुलांचे पालक असे सगळे त्यामध्ये लोक येतात. यांची बदली प्रक्रिया सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे आणि त्यांना आपल्या बदली प्रक्रियेमध्ये जागा मागण्यासाठी त्यांना कोणत्या जागा आहेत, तर बदली पात्र जे शिक्षक आहेत, ज्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष आणि शाळेवर पाच वर्ष झालेले आहेत, यांची एक वेगळी लिस्ट आलेली आहे ज्यांना बदली पात्र शिक्षक असं म्हणतो. या बदलीपात्र शिक्षकांच्याच जागा तुम्ही मागायच्या आहेत आणि त्यांना तुम्ही खो द्यायचं, म्हणजे ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा तुम्हाला मिळेल त्यांना तुम्ही खो दिला असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं तुम्ही फक्त आणि फक्त बदलीपात्र शिक्षकांच्याच जागा मागायच्या आहेत. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये रिक्त जागा दिसणार नाहीत आणि तुम्हाला रिक्त जागा मागता येणार नाहीत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ब संवर्ग एकच्या लोकांसाठी. संवर्ग दोनसाठी मात्र बदलीपात्र आणि रिक्त, तीनसाठी सुद्धा बदलीपात्र आणि रिक्त दिसणार आहेत आणि चारसाठी म्हणजे जे स्वतः बदलीपात्र आहेत चार चौथ्या टप्प्यामध्ये त्यांना मात्र फक्त आणि फक्त सुधारित ज्या प्रत्येक टप्प्यानंतरच्या ज्या रिक्त जागा झालेल्या आहेत अशा त्या रिक्त जागा फक्त बदली चारवाल्यांना दिसणार आहेत. तर या पद्धतीने जर आपण विचार करत गेलो तर ह्या जागा आपल्याला दिसतील असं आपण लक्षात घेतो. पण त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला एक सोपी ट्रिक किंवा सोपी युक्ती सांगतो, ती म्हणजे प्रत्यक्ष फॉर्म भरायला जाताना तुम्ही प्राधान्यक्रम भरा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जेवढ्या शाळा तुमच्यासमोर येतील तेवढ्या शाळा तुम्हाला घेता येतील. हे साधं सोपं गणित तुम्ही लक्षात ठेवलं तरी कन्फ्यूज व्हायचं काही गरज नाही. चार दिवसाचा अवधी असतो. जर तुम्ही सुरू झाल्याबरोबर एकदा प्राधान्यक्रमात कोणत्या शाळा दिसत आहेत ते एकदा ओपन केल्या, लिहून घेतल्या किंवा त्याचे फोटो काढले आणि नंतर दिवसभरात विचार करून मग त्या शाळांचा व्यवस्थित क्रम लावून तुम्हाला जितक्या शाळा भरायच्या आहेत तितक्याच तुम्ही त्या प्राधान्यक्रमात सिलेक्ट करू शकता. तर ही सर्वात साधी सोपी ट्रिक आहे. कुठेही तुम्हाला विचारत बसायची गरज नाही, कन्फ्यूज व्हायची गरज नाही कोणत्या शाळा दिसणार. ज्या तुम्हाला प्रत्यक्ष काम करताना प्राधान्यक्रम भरताना ज्या शाळा दिसतील त्या शाळा तुमच्यासाठी आहेत. एवढं साधं सोपं गणित तुम्ही लक्षात ठेवलं की झालं. हा झाला एक मुद्दा बदली प्रक्रियेपूर्वीचा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संवर्ग एकने किती शाळा भरायच्या आहेत, म्हणजे प्राधान्यक्रम देत असताना तुम्हाला किती शाळा द्याव्या लागणार आहेत की संवर्ग एकमध्ये पहिल्यांदा दोन प्रकार येतात. याच्या आधी पुढं याच्या आधी जाऊन मी सांगतो की ज्या संवर्ग एकमधील शिक्षकांनी बदलीतून सूट घेतलेली आहे, बदलीतून सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी यस दिलेलं आहे, ते बदली प्रक्रियेतून बाहेर पडलेले आहेत. त्यामुळं ते प्राधान्यक्रमही भरू शकत नाहीत किंवा बदलीत भागही घेऊ शकत नाहीत, पण त्यांनी लाभ घेतला असं मात्र सिद्ध झालं, त्यामुळे त्यांचा विचार आता करायला नको. पण जे बदलीतून सूट हवी आहे का ज्याचं उत्तर त्यांनी नो केलेलं आहे, म्हणजे जे बदली प्रक्रियेत टिकून राहिलेले आहेत संवर्ग एकवाले, त्यांच्याबद्दल बोलूया. त्यांच्यातही प दोन प्रकार पडतात. बदली प्रक्रियेमध्ये जे टिकून आहेत संवर्ग एकवाले ते प्युअर संवर्ग एक आणि दोन्हीमध्ये असणारे, म्हणजे संवर्ग एकमध्ये पण असणारे आणि बदली पात्रमध्ये पण असणारे असेही काही शिक्षक आहेत. बघा लक्षात येते काय, मी फक्त संवर्ग एकमध्ये आहे म्हणजे मी काहीतरी दिव्यांग असेल किंवा हृदयात हृदय आजारी असेल तर तो संवर्ग एकमध्ये, पण मला शाळेवर पाच वर्ष किंवा संव सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष झालेली नाहीत, त्यामुळं मी फक्त संवर्ग एकमध्ये आहे, बदली पात्र यादीत नाही. त्यामुळे मी संवर्ग एक, ज्याला आपण प्युअर संवर्ग एक म्हणूया. आणि दुसरा प्रकार असा आहे जे संवर्ग एक पण आहेत, म्हणजे कुठल्या तरी क्रायटेरियामध्ये बसतात संवर्ग एकच्या, आणि बदली पात्र पण आहेत, म्हणजे दहा वर्ष आणि पाच वर्षही झाले, म्हणजे ते दोन्ही ठिकाणी आहेत, संवर्ग एकमध्ये पण आहेत आणि बदली पात्रमध्ये आहेत, आणि त्यांनी सूट घेतलेली नाही आहे, म्हणजे ते बदली प्रक्रियेमध्ये आहेत. हे दोन प्रकार झाले संवर्ग एकामध्ये. आता पहिल्या संवर्गाबद्दल बोलूया, म्हणजे जे प्युअर संवर्ग एकमध्ये आहेत त्यांनी किती शाळा भरायच्या, तर त्यांनी एक किंवा तीस किंवा तीसच्या आत कितीही शाळा भरल्या तरी चालेल. एक भरा, दोन भरा, पंधरा भरा, वीस भरा किंवा पूर्ण तीस भरा, तुम्हाला कोणतीही मुभा आहे, पण एक तरी भरलीच पाहिजे. जे प्युअर संवर्ग एकमध्ये आहेत, बघा लक्षात घ्या, कारण त्यांना फक्त त्यांनी ठरवलं मला फक्त दोनच शाळा हव्या आहेत आणि या दोन शाळा मिळाल्या तरच मी जाणार आहे, किंवा मला एकच शाळा चांगली वाटते आणि ती एक शाळा मिळाली तरच मी बदली करणार आहे, तर ते एक भरू शकतात. ज्यांना दोनच भरायचे ते दोन भरू शकतात. ज्यांना वाटतं की या पाचपैकीच मला शाळा पाहिजे, त्या मिळाल्या तरच मी जाणार, त्यांनी पाच शाळा भरायच्या आहेत. आता होणार काय बघा, या पाच शाळापैकी त्यांना कोणतीही शाळा मिळाली नाही तर ते आहे तिथंच राहणार आहेत, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, पूर्वीच्याच शाळेवर ते सेवारत राहणार आहेत, कार्यरत राहणार आहेत. हे प्युअर संवर्ग एकसाठी झालं. पण जे बदली पात्र पण आहेत आणि संवर्ग एकमध्ये आहेत त्यांच्यासाठी जरा हा मुद्दा किचकट ठरतो. ते सुद्धा एक किंवा दोन किंवा तीन, एक कमीत कमी एक आणि जास्तीत तीस यामधल्या कुठल्याही आकड्याची शाळा भरू शकतात. पण समजा त्यांनी कमी शाळा भरल्या, जे बदली पात्रमध्ये पण कमी शाळा भरल्या, दहा शाळा भरल्या आणि त्यातली दहा शाळा त्यांना मिळाल्याच नाहीत, तर मात्र ते संवर्ग एक या बदली प्रक्रियेतून बाहेर पडतील आणि बदली पात्र या प्रक्रियेत मात्र ते कायम राहतील. म्हणजे त्यांची शाळा इतर कोणताही शिक्षक घेऊ शकतो. त्यांची शाळा तर ऑलरेडी कोणतरी टाकणारच आहे, त्यामुळं तुम्हाला एकतर संवर्ग चारमधून तुम्हाला खो मिळणार आहे किंवा संवर्ग चारमधून तुम्हाला पुनश्च बदली प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे. आणि त्याआधीच जर तुमची कोणी शाळा घेतली इतर संवर्ग एकवाल्यानं तर तुम्ही विस्थापित होऊन सुद्धा चारमध्ये जाणार आहे. म्हणून संवर्ग दोन आणि बदलीपात्र या दोन्ही ठिकाणी असणाऱ्या व्यक्तींनी, शिक्षकांनी एक किंवा दोन किंवा कमी शाळा न टाकता त्यांनी जास्तीत जास्त तीस शाळा टाकाव्यात, म्हणजे जेणेकरून तीस शाळांचा पर्याय दिल्यानंतर त्यांना संवर्ग एकमधून कुठली ना कुठली शाळा मिळेल आणि ते संवर्ग चारमधल्या बदली प्रक्रियेतून बाहेर पडतील. अन्यथा चारमध्ये जर ते गेले तर मग चारच्या पद्धतीनं जेवढ्या शाळा रिक्त राहतील त्यामधली घ्यावी लागेल किंवा तिथेही त्यांना शाळा शाळा मिळाली नाही तर त्यांना कदाचित पाचव्या सहाव्या टप्प्यामध्ये विस्थापितसुद्धा व्हावं लागेल. म्हणजे धोका कुठं आहे, जे दोन्हीमध्ये आहेत, बदली पात्रमध्ये पण आहेत आणि संवर्ग एकमध्ये आहेत, त्यांना मात्र कमी शाळा टाकल्या तर त्यांची बदली चारमध्ये जाण्याची शक्यता आहे. प्युअर संवर्ग एकवाले आहेत त्यांनी कमी टाकल्या नाही मिळाले तर आहे तिथं राहू शकतात, पण बदलीपात्र आणि संवर्ग एक या दोन्हीमध्ये असणाऱ्या व्यक्तींना माझी एक माझं स्वतःचं मत आहे की त्यांनी जास्तीत जास्त तीस शाळा टाकाव्यात, कारण तीसची कमाल मर्यादा आहे, तीसच्या तीस शाळा त्यांनी टाकाव्यात, म्हणजे त्यांची संवर्ग एकमधूनच बदली प्र बदली होण्याची शक्यता वाढेल आणि चारमध्ये ते जाणार नाहीत. तर बघा, हे ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या. उद्यापासून जर कदाचित आपल्याला प्राधान्यक्रम भरण्यासाठी जर पोर्टलवर उपलब्ध करून दिली सुविधा तर प्युअर सं संवर्ग एकवाल्याने त्यांनी कमीत कमी भरा, तीस भरला तरी चालेल, पण जेवढ्या पाहिजेत तेवढ्या जरी भरला तरी चालेल, कारण तुम्हाला काही धोका नाही. तुम्ही जरी शा बदली नाही झाली, शाळा मिळाली नाही तर तुम्ही आहे तिथंच राहता. पण दोन्हीमध्ये जे असणार आहेत संवर्ग एक संवर्ग चारमध्ये, त्यांनी मात्र संवर्ग एकमधूनच बदली व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर जास्तीत जास्त तीस शाळा भरा आणि त्यातूनही जर तीस शाळामधूनही जर मिळाले नाही तर शाळा तर मग शेवटी चारमधून सुद्धा तुम्हाला करता येणार आहेच. या पद्धतीनं तुम्ही आता संवर्ग एकसाठी उद्यापासून प्राधान्यक्रम भरायला मिळाला तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा असतील. व्यवस्थित विचार करून पुन्हा एकदा पोर्टलवर जाऊन प्राधान्यक्रमामध्ये किती शाळा दिसतात, कोणत्या शाळा दिसतात त्या एकदा व्यवस्थित पहा. फॉर्म भरायला अजिबात गडबड करू नका. फॉर्म भरण्यासाठीच्या विस्तृत सूचना घेऊन सुद्धा मी एखादा व्हिडिओ तुम्हाला उद्या दुपारपर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. तर पुनश्च एकदा संवर्ग एक या बदलीपात्र शिक्षकांना व्यवस्थित हा व्हिडिओ पहा, तुमच्या मित्रांना शेअर करा, सगळ्यांना शेअर करा आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्याच अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.